नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे प्रत्येक सिग्नलवर CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत व त्यांच्या माध्यमातून मॉनिटरिंग केलं जातं. मॉनिटरिंगसाठी आमचे अंमलदार नेमलेले आहेत. CCTVमध्ये सिग्नलवर जेव्हा गाड्या थांबतात त्यावेळेस जर कोणी जम्पिंग केलं सिग्नल तर त्याच्यावर देखील फोटो टिपला जातो. तसेच हेल्मेट परिधान केले नसेल तर त्याचा देखील फोटो टिपला जातो व ऑनलाईन लगेच 1000 रुपये दंडात्मक कारवाई केली जाते. 1000 रुपये त्याला फाईन आहे. तसेच पॉईंटवर जे अंमलदार आहेत आमचे ते देखील गाड्या थांबवून जे हेल्मेट परिधान केलेल्या नसतात त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत असतात. तसेच मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कृपया आपण घरून निघताना हेल्मेट सोबत घेऊनच निघावं व हेल्मेट परिधान करावे व आपला जीव वाचवावा व कुटुंबाची वाताहत होणार नाही या दृष्टीने प्रत्येकाने हेल्मेट वापरावे ही वाहतूक पोलिसांतर्फे सगळ्यांना आवाहन आहे.